लग्नानंतरचं एकटेपण. सगळं छान चाललंय. सासरचे सगळे प्रेमळ, सासूबाई हौशी, सासरे मायाळू, दीर नणंदही आपुलकीने वागतायत, आई वडीलही आनंदी, मुलगी चांगल्या घरी गेली म्हणत. पण तरीही का एकटं वाटतं? पहिल्या दिवसापासून सतत काहीतरी नवीन शिकायची धडपड, नव्या नात्यांमध्ये आपलं वागणं सांभाळण्याचा ताण, सून, बायको म्हणून स्वतःला सतत जुळवून घेण्याचा प्रयत्न. हे सगळं करताना आपण हळूहळू स्वतःपासून दूर जातो आणि मग नकळत येतं एकटेपण. हो, नवरा जवळ असतो, पण तरीही मनात कुठेतरी तू एकटीच लढत असते. पूर्वीचं पूर्ण आयुष्य आता फक्त एक आठवण झालंय आणि या नवीन आयुष्यात तुलाच तुझी जागा शोधायची आहे. पण काळजी नको करूस, हे सगळं अगदीच नैसर्गिक आहे. तू स्वतःला ॲक्सेप्ट कर, स्वतःसाठी वेळ काढ, स्वतःची मैत्रीण हो आणि हो, नवऱ्याशी सगळं काही शेअर कर. त्याच्याकडून काही अपेक्षा करू नको, फक्त वाटून टाक. तुलाच हलकं वाटेल. तू एकटी नाहीस, तू तुझ्या सोबतीला आहेस.